तर लातूर जिल्ह्यातील निवळी गावातील 4 जणांना सुखरूप वाचवण्यात आलंय. 4 जण तावरजा नदीपात्राच्या पाण्यात अडकले होते. पोलीस प्रशासनानं त्यांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढलेलं आहे. अनेक गावांमध्ये पुराच्या पाण्यानं वेढा घातलेला आहे. अशा परिस्थितीत अनेक गावकरी पुराच्या पाण्यात अडकत आहेत. लातूरमध्ये देखील अशाच प्रकारे निवळी गावात 4 जण अडकले होते पुराच्या पाण्यात, मात्र त्यांना वाचवण्यात यश आलेलं आहे. तावरजा नदीपात्राच्या पाण्यात ते अडकले होते. अखेर पोलिसांनी त्यांना पुराच्या पाण्यातून सुखरूप बाहेर काढलं. इथला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
लातूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर मांजरा, तेरणा, तावरजा, तिरू या सगळ्या नद्यांनी अगदी कहर मांडलेला असताना आता मन्याड नदी सुद्धा पाण्याची पातळी तिची अगदी ओसंडून वाहते आहे, पाण्याची पातळी ओलांडलेली आहे. आणि आता अहमदपूर पासून अगदी जवळ असलेल्या चिलका या गावामध्ये, चिलका गावामध्ये आता जर बघितलं तर ही नदीची पातळी आहे. आणि आता समोरच्या बाजूला तिथे जर बघितलं तर या पुलाचं काम करणारी जी मंडळी आहे त्यातली काही माणसं या ठिकाणी अडकून पडलेली आहेत आणि त्या ठिकाणावर आता NDRF चं पथक आणि अग्निशमन दलाचं पथक दाखल झालेलं आहे. त्या माणसांना त्या पुराच्या पाण्यातून काढण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणावरून पलीकडे जाता येत नसल्यामुळं आता दुसऱ्या बाजूने NDRF चं पथक त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि आता या चिलका गावातली जी मंडळी आहे ही सगळी हे पाहण्यासाठी या ठिकाणी पुराचं पाणी पाहण्यासाठी उपस्थित आहे. जवळपास 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आतापर्यंत चिलका गावामध्ये या पातळीपर्यंत पाणी कधीच आलं नसल्याचं हे चित्र आता ही मंडळी अगदी घराच्या बाहेर पडून भर पावसामध्ये सुद्धा नदीचं हे रौद्र रूप पाहतानाचं चित्र आहे. Shrisharan Mohgaonkar, NDTV Marathi, Latur.